अनेक ऐतिहासिक स्थळांचा वारसा असणारी आपली मुंबई आणि त्यातीलच एक स्थळ म्हणजे वरळी येथील Japanese Buddha Vihar. निप्पोन्झान म्योहोजी हे त्याचे नाव. हे जापनीज नाव आहे. गगनाला भिडणाऱ्या इमारती उभ्या राहिल्या असून त्याच्या गराड्यात हे अप्रतिम छोटेसे बुद्ध विहार लक्ष वेधून घेते. या विहाराच्या आवारात खूप मोठी मोठी अशी वृक्ष आहेत आणि या विहारामध्ये आपल्याला सफेद संगमरवरी बुद्ध मूर्तीचे दर्शन होते. रस्त्यावरून जाताना सुद्धा हे विहार आपले लक्ष वेधून घेते. तर चला तर जाऊया विहाराच्या आतमध्ये आणि विहार कसं आहे तेही आपण बघून घेऊया.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि.
हे विहार बघून आम्ही अगदी मंत्रमुग्ध झालो, तसेच तुम्ही झाला असाल ह्या विहाराचा व्ह्यू बघून. तुम्ही अजूनपर्यंत ह्या विहाराला व्हिजिट केली नसेल तर नक्की एकदा ह्या विहाराला व्हिजिट करा. निचिरेन पंथाचे फुंची गुरुजी भारतात आले असता असे म्हटले जाते की त्यांनी स्वातंत्र्य चळवळीतसुद्धा भाग घेतला होता आणि सन 1931 ते 38च्या दरम्यान ह्या जपानी विहाराची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. सन 1950च्या दरम्यान याचे नूतनीकरणाचे काम सुरू झाले व 2 वर्षात हे काम पूर्ण करण्यात आले. नवीन आकर्षक चैत्यगृहासह बुद्ध विहार बांधले. त्यावेळचे उद्योगपती जुगल कुशल बिर्ला यांनी मदत केली. असे म्हटले जाते की ह्या विहाराच्या नूतनीकरणाचे काम सुरू असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील ह्या विहाराला भेट दिली होती. आणि ह्या विहारामध्ये तुम्ही बघू शकताय, अतिशय म्हणजे ऐतिहासिक अशा वस्तू आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय सुंदर पद्धतीने त्या सर्व वस्तू त्यांनी जतन करून ठेवलेल्या आहेत आणि काही साहित्यसुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळतं आणि खूप छान असं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे, सर्व व्यवस्थित मांडणी करून ठेवलेलं आहे सर्व साहित्य. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. मी आज आलेली आहे निप्पोन्झान म्योहोजी वरळी येथील ह्या जापानी बुद्ध विहारामध्ये. जापानी पंथाचे फुंजी गुरुजी ह्यांनी या विहाराची मुहूर्तमेढ 1931 ते 38च्या दरम्यान इथे रोवली आहे. अनेक ऐतिहासिक वस्तू इथे तुम्हाला बघायला मिळतील आणि सगळीकडे बुद्धांचे फोटोज, बाबासाहेबांचा फोटो किंवा सम्राट अशोकाचा फोटोसुद्धा इथे पाहायला मिळाला किंवा खूप अशा ऐतिहासिक मूर्ती आणि सर्व साहित्य आपल्याला इकडे बघायला मिळेल. तर नक्की आवर्जून ह्या विहाराला एकदा तरी भेट द्या. इथे ठेवलेल्या सर्व बुद्ध मूर्तीज आणि ज्याही काही वस्तू आहेत त्या सर्व वस्तू बघून म्हणजे असं विंटेज काहीतरी आपण बघतो, म्हणजे ऐतिहासिक काहीतरी बघतोय असं छान फिलिंग येत आहे. आणि हे बघा, जसं की म्हणजे ह्याला बघून मला असं आठवण आली, इगतपुरीला कसं ते बेल वाजवतात आणि त्याचा नाद एकदम प्रसन्न अशी त्याच्यातनं म्युझिक येते, तसं काहीतरी व्हायब्रेशन किंवा म्युझिक येत असावी याच्यामधनं. आणि समोरच तिकडे म्हणजे बुद्धांचं महापरिनिर्वाणचं सुद्धा फ्रेम आहे आणि तुम्ही एकदा व्ह्यू बघून घ्या. खूप छान असं म्हणजे विहार आहे.
तर इथले जे केअरटेकर होते त्यांनी आम्हाला थोडीशी माहिती दिली विहाराबद्दल. ते अगदी लहानपणापासूनच ह्याच एरियामध्ये राहत होते, त्यामुळे ते आम्हाला बरंच काही सांगितलं त्यांनी की इथे पूर्वी लाईटचे दिवे नसायचे, गॅस बत्तीचे दिवे होते रोडवर, किंवा गाड्या नसायच्या, ट्रम चालायच्या किंवा म्हणजे एखादी टॅक्सी किंवा काय बघायला भेटायचं. आणि समुद्र अतिशय जवळ होता विहारापासून. सीलिंग इथे अगदी जवळच आहे, वॉकेबल डिस्टन्सवर. आणि बाहेरचा जो परिसर आहे विहाराच्या तो सुद्धा अतिशय सुंदर आहे. बाबासाहेबांचा फोटो आहे इकडे. कुठल्या लँग्वेजमध्ये सांगतात प्रवचन?
हे इथंच राहत.
इथेच राहतात मागे बॅक साईडला. संध्याकाळी वंदना असते आणि प्रवचन असतं.
सकाळी सकाळी 6-5ला चालू, 6ला पण.
चालू होतं. साधना नाही ना, नाही ह्या गाद्या वगैरे आहेत ना म्हणून
हे ज्याला बसायचं आहे ते येऊन बसतं, साधना करून.
जातात. म्हणजे करायचं. त्यांनी आम्हाला सांगितलं सकाळी 5 ते रात्री 8पर्यंत विहार चालू असतं. संध्याकाळी इकडे वंदना आणि भंतेजींचं प्रवचनसुद्धा असतं. आणि ज्यांना स्वइच्छेने साधना करायची असेल तर ते इकडे येऊन साधना करू शकतात. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं इथे अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आणखीन एक विहार आहे, तर तुम्ही पाहायचं असेल ते सुद्धा पाहू शकता. तर आम्ही इकडनं निघल्यावर ते विहार पाहण्यासाठी जाणार आहोत.
माझं नाव रवी काकडे. मी इथे 7 वर्ष आहे आणि हे मंदिर एकदम पुरातन वस्तू आहे आणि हे हेरिटेजमध्ये पण गेलेलं आहे. हे आपला देश स्वतंत्र व्हायच्या अगोदरपासून याचं काम चालू होतं आणि 1950 साली तयार झालं. त्याच्यानंतर बाबासाहेब जेव्हा मुंबईला यायचे तेव्हा बाबासाहेब स्वतः इथे येऊन बसायचे. त्याच्यानंतर वरळी सीफेसला जाऊन बसायचे. इकडचे जे भंतीजी होते फुजी गुरुजी, ते खूप मोठे भंतीजी होते. त्यांची ओळख एवढी होती, प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी, लालकृष्ण अडवाणी, परत आपले मोठ्या लोकांवर त्यांचे संबंध होते आणि त्याच्यामुळे ते मंदिराला जागा बिर्ला फॅमिलीने दिलेली आहे आणि हे तेव्हापासून.
तिकडे आमची भेट या काकडे सरांशी झाली. त्यांनी आम्हाला भेटवस्तू म्हणून बुद्धांचं एक पोस्टर आणि एशिया की रोशनी ह्या नावाचं एक पुस्तक भेट म्हणून दिलं. त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्या काकांनी सुचवल्याप्रमाणे आम्ही चाललेलो आहोत दुसरं विहार बघण्यासाठी. वॉकेबल डिस्टन्सवर आहे ते असं ते म्हणाले. रस्त्यात चालताना फुलं दिसली त्यामुळे माझा मोह आवरला नाही म्हणजे त्यांना शूट करण्यापासून. ते एक सिद्धार्थ नावाची सोसायटी, त्याच्या खालीच ही विहार आहे.
सुंदर अशी वास्तू आहे ही सुद्धा. तरी जपानी विहारला जर तुम्ही भेट द्यायला येत असाल तर अगदी जवळच हे विहार आहे. तुम्हाला हवं असेल तर इकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आम्ही सुद्धा थोड्या वेळासाठी गेलो विहारामध्ये. हे विहारसुद्धा खूप सुंदर आहे आणि भव्य अशी बुद्धांची मूर्ती इकडे पाहायला मिळाली. तर तुम्हाला विहाराचा व्ह्यू एकदा दाखवून घेते पूर्ण आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्या आहे आषाढ पौर्णिमा आणि उद्यापासून वर्षावास सुरू होत आहे. तर तुम्हा सर्वांना आषाढ पौर्णिमा व वर्षावासाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.
बाहुं सहस्रमभिनि नितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं दानाधिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.